शेतकऱ्यांना आपलं पीक वाचवण्यासाठी किती मोठी धडपड करायला लागते. रात्री डुकराचं संकट, रात्री बिबट्याचं संकट, रात्री वाघाचं संकट, रात्री अस्वलीचं संकट, रात्री सापाचं संकट. या सर्व संकटातून शेतकऱ्याला धावत धावत जाऊन आपलं पीक हे वाचवावं लागते. त्यातूनही पीक वाचलं तर कधी काही रात्री काही डुक्कर येऊन निस्तनाबूत पीक करेन याचा काही नेम नाही. कधी लाईनीचं संकट, लाईन गेली चला धावत, फ्यूज गेला चला धावत, पाईप निसटला चला धावत, डुक्कर आला चला धावत, बिबट्या आला चला धावत, अस्वल आली चला धावत, साप दिसला चला धावत. एक ना अनेक अशा संकटामध्ये पूर्ण शेतकरी हा भरडला जात आहे. यामध्ये शासनाने भावासंदर्भामध्ये असे ठोस निर्णय घेऊन शेतकऱ्यांप्रती असा चांगला निर्णय करावा अशी शेतकऱ्यांकडून मागणी आहे. पण ही मागणी अद्यापही पूर्णतः होत नाही, याचे देखील जडजडीत असं वास्तव आहे. शेतकऱ्यांच्या मालाच्या किमती कमी करण्यामध्ये काही हयगय कर सरकार करत नाही. त्यामध्येच आता एक अशी मोठी बातमी केली आहे. शेतकऱ्यांचा युरिया युरियाचं का केलं आहे, पंचेचाळीस किलोची बॅग सर्रास चाळीस किलोमध्ये भरून टाकली आहे. सल्फर कोटेड युरिया शेतकऱ्यांना आता देणार आहात. किंमत किती ठेवणार आहात? दोनशे सहासष्ट पॉईंट पन्नास पैसे किंमत तेवढीच, फक्त युरिया स शेतकऱ्याचा पन्नास किलोवरून पंचेचाळीसवर आणलं, पंचेचाळीसवरून सरळ चाळीस किलो आणलं. शेतकऱ्याला वाटते एकच बॅग आहे आपल्याला ह्याच किमतीत भेटा. याच्यामध्ये दिशाभूल हे शेतकऱ्यांची करत आहे सरकार. पन्नास किलोची बॅग करण्याऐवजी त्याची केली आहे चाळीस किलो, कारण पंचेचाळीस किलो जर सारखी जर ठेवली असती त्यामध्ये सरकारला अनुदान हे जास्त द्यायला लागत होतं. असा उरफाटा कारभार शेतकऱ्यांविषयी सरकार हे उघडकीस आणलेलं आहे. याच्यामध्ये वृत्त लोकमतमध्ये हे परवाच्या दिवशी प्रसारित झाले आहे. त्यामध्ये सरळ लिहिलेलं आहे की दोनशे सहासष्ट पॉईंट पन्नास पैशाची पन्नास पैसे एवढ्या रुपयाची बॅग फक्त चाळीस किलोची सल्फर कोटेड युरिया हे शेतकऱ्यांना आता समोर पुरवलं जातं. याच्यापूर्वी नीम कोटेड होता, आता सल्फर कोटेड युरिया. त्याच्या अगोदर साधं साधं युरिया होतं, कारण भरमसाठ शेतकरी हा युरियाचाच वापर करतो. युरिया प्रत्येक पिकाला नत्राची आवश्यकता असते, त्यामुळे प्रत्येक शेतकरी स्वस्त असल्यामुळे युरियाचा अधिक वापर करतो. त्यामुळे सरकारनं हे बाब लक्षात घेत शेतकऱ्याला मारक धोरण असेच केले. अनुदानात वाढ करण्याची शेतकऱ्याच्या पाठीशी, शेतकऱ्याच्या पोटाशी, शेतकऱ्याच्या खांद्यावर बसून शेतकरी माझा मायबापा अशा अमाप अशा घोषणा करतात. पण शेतकऱ्याचा युरिया जेव्हा त्यांना द्यायची वेळ येते तेव्हा अनुदानात वाढ करण्याऐवजी त्याच्या पाच किलोमध्ये सरसकट कपात करून टाकली आहे. पंचेचाळीस किलोची बॅग आता चाळीस किलोची बॅग हे आपल्या शेतकऱ्यांना देणार आहे. शेतकरी हा दिवसेंदिवस हा मेटाकुटीशी येऊन रडकुंड्यास येत आहे, कारण पिकाला भाव नाही. इकडं घ्या घ्यायला गेलं का याच्या भरमसाठ किमती वाढवून ठेवते. बॅगा घ्यायला गेलं का याचे एम आर पी रेट. फक्त आमचा माल घेताना सोयाबीन, कापूस, तूर, मूंग, उडीद डाळ, फक्त आमच्या पिकांना भाव नाही. असा शेतकरी मित्रांनो, सरकार फक्त आपल्यासोबत आहे, फक्त आपल्या हमीभावासोबत नाही, बाकी सर्वच ठिकाणी आपल्यासोबत अशा घोषणा करते. जय हिंद, जय भारत.